नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. पन्नास वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमच्या घरामध्ये तुम्ही सत्ता देण्याचं काम केलं. या पन्नास वर्षांमध्ये केंद्रीय मंत्रिपद मिळालं, राज्यमंत्रीपद मिळालं, जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद मिळालं, खासदारकी मिळाली, पण आम्ही पन्नास वर्षांमध्ये कोणालाही धमकावलं नाही याचा आम्हाला अभिमान आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि जर हेच सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपण मला बटन दाबून विजयी करा. विशेष म्हणजे तीन नंबरचं बटन पांडुरंगाने दिलं, कारण नरेंद्र मोदींनी तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं असेल म्हणून आपण तीन नंबरचं बटन दाबावं ही विनंती.
पन्नास वर्ष आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या घरामध्ये तुम्ही सत्ता देण्याचं काम केलं. या पन्नास वर्षामध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळालं, राज्याचं मंत्रीपद मिळालं, जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं, खासदारकी मिळाली, पण आम्ही पन्नास वर्षामध्ये कोणालाही धमकवलं नाही, कधीच धमकवलं नाही आणि याचा अभिमान आम्हाला आहे. आम्ही या जिल्ह्यामध्ये सुसंस्कृत राजकारण टिकवण्यासाठी लढतोय आणि हे सुसंस्कृत राजकारण तुम्हाला हवं असेल तर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपण मला तेरा मेला तीन नंबरचं बटन दाबून, आणि तीन नंबरचं बटन पहा कसं पांडुरंगाने दिलं की मोदींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करायचं म्हणून तीन नंबरचं बटन आपण दाबावं.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.